नमस्कार शेतकरी मित्रांनो, हा टोमॅटोचा प्लॉट आहे. तर ह्या प्लॉटला Nano boost नॅनो बूस्टची फवारणी झालेली आहे. Nano boost हे शंभर ग्रॅममध्ये पॅकिंग आहे. तर शंभर ग्रॅम Nano boost हे दोनशे लिटर पाण्यासाठी या प्रमाणामध्ये फवारणी झालेली आहे. तुम्ही बघू शकता, एकदम जबरदस्त अशी ग्रीनरी आलेली. नॅनो बूस्टमध्ये मायक्रोन्युट्रिएंट घटक असल्यामुळे ग्रीनरी लवकर येते, फळधारणा होण्यास मदत होते, काळोखी येते. जे पिवळे झालेले पानं असतात ते जरद हिरवे होतात, वाकडे झालेले पाने सरळ सरळ होतात. व्हायरसमध्ये जे पानं असतात तर ते पण सरळ होतात. Nano boost एकदम उत्कृष्ट असं प्रॉडक्ट आहे. टोमॅटो पीक असेल, मिरची असेल, शिमला, पपई, टरबूज, खरबूज, कांदा, तर सर्वच पिकांना Nano boost एकदम सुंदर असं काम करतं. Nano boost हे शंभरच ग्रॅममध्ये पॅकिंग आहे, पण यामध्ये मायक्रोन्युट्रिएंट घटक आहे. नंतर humic amino fulvic seaweed, vitamin, protein, त्यानंतर मायक्रो आणि मायक्रोन्युट्रिएंट्स आणि हार्मोन्स असे घटक असल्यामुळं आपल्याला जी ग्रीनरी आहे तर ती एकदम फास्ट होते. त्यानंतर काळोखी येते. पूर्णपणे जैविक प्रॉडक्ट्स असल्यामुळे टोमॅटोसारखे पीक असेल तर एकदम जबरदस्त असा रिझल्ट आहे. या प्लॉटला साधारणतः स्प्रे करून तीनच दिवस झालेले आहे, पण एकदम उत्कृष्ट असे शेंडे वगैरे शेंडे पण निघालेले आहे. शेंडे पण काढण्याचं काम करतं. तर निश्चित टोमॅटोसारखे पीक असेल, मिरची असेल, कांदा असेल तर या पिकांना नॅनो बूस्टचा निश्चित वापर करावा. धन्यवाद.